नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी भयंकर जॉईंट पेनच्या त्रासापासून म्हणजेच सांधे दुखणे, कंबर दुखणे, गुडघे दुखणे, हाडांचे कुठलेही दुखणे असो, यावर घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे. हा उपाय केल्याने सहजतेने हे जे त्रास आहेत हे बरे होण्यास नक्कीच मदत होते. आणि हो, हा जो उपाय आहे ना हा अगदी रामबाण व घरगुती असल्यामुळे यापासून आपल्याला कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट तर होणार नाही, परंतु फायदा शंभर टक्के होणार आहे. तसेच यामुळे व्हायरल इन्फेक्शनचा त्रास असो, ताप आलेला असो, सर्दी खोकल्याचा त्रास असो, अपचनाचा त्रास असो, हे त्रास अगदी सहजतेने निघून जाण्यास मदत होते. तर यासाठी आपण येथे पारिजातक या झाडाची पाने वापरणार आहोत. पारिजातकाचे झाड हे आपल्याला आजूबाजूच्या परिसरात सहजतेने मिळून जाते. मी तर हे घरीच लावले आहे, कारण याचे बरेच फायदे आहेत. तर याप्रमाणे याची पाच पाने घेऊन ही प्रथम मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. यानंतर स्वच्छ पाण्याने देखील ही पाने धुवून घ्यायची आहेत. ही पाने जी आहेत ही थोडी अशी खरखरीत असतात, हे बघा, अगदी सॉफ्ट नसतात. तर आता ही पाने याप्रमाणे थोडीशी हाताने बारीक करून घ्या किंवा तुम्ही खलबत्त्यात मिक्सरमध्ये कुटून देखील ही पाने घेऊ शकतात. याप्रमाणे हाते हाताने तुकडे करून थोडेसे मी येथे कुटून घेत घेणार आहे. तुम्ही मिक्सरमध्ये करू शकतात, परंतु आपण हात याप्रमाणे कुटून घेतले ना तर याचा जास्त फायदा होतो. यामध्ये कुटण्यासाठी थोडेसे पाणी टाका, म्हणजे हे छान कुटले जाते. हे बघा, याप्रमाणे हे छान मी कुटून घेतले आहे. हे बघा, याप्रमाणे जे आपण मिश्रण घेतले आहे हे मिश्रण एक ग्लास भरून पाणी घ्यायचे आहे. ह्या पाण्यात उकळून ठेवलेल्या पाण्यामध्ये हे मिश्रण संपूर्ण टाकून द्या याप्रमाणे, आणि हे छान उकळवून घ्यायचे आहे. हे इतके उकळवून घ्या की हे मिश्रण अर्धे राहायला हवे इतपत आपण हे छान उकळवून घेणार आहोत. म्हणजे या मिश्रणाचा अर्क संपूर्ण या काढ्यामध्ये येणार आहे. याप्रमाणे हा काढा छान तयार झाला आहे. तयार झालेला काढा गरम गरम असताना गाळून घ्यायचा आहे.
हे बघा, जे आपण एक ग्लास भरून पाणी घेतले होते ते फक्त अर्धे उरले आहे. इतपत आपण हा काढा छान गरम करून उकळवून घेतला आहे. तर याप्रमाणे तयार करून ज्या व्यक्तींना जॉईंट पेनचा त्रास आहे अशा व्यक्तींनी सकाळी सकाळी उपाशीपोटी याप्रमाणे तयार करून घोट घोट करून संपूर्ण काढा गरम गरम पिऊन घ्यायचा आहे. व ज्या व्यक्तींना ताप आला असेल किंवा व्हायरल इन्फेक्शनमुळे सर्दी खोकल्याचा त्रास असेल अशा व्यक्तींनी ज्यावेळेस त्रास होत असेल त्यावेळेस तयार करून प्यायचे आहे. यामुळे सर्दी खोकल्याचा त्रास असो किंवा ताप आलेला असो हे लगेच बरे होते. आणि जॉईंट पेनचा त्रास असेल अशा व्यक्तींनी कंटिन्यू तीन महिने हा उपाय करा. तीन महिन्यात कितीही भयंकर जॉईंट पेनच्या समस्या तुम्हाला असतील ना, ऑपरेशन करायची जरी वेळ आलेली असेल तरी देखील जॉईंट पेनच्या संपूर्ण समस्या यामुळे बऱ्या होतात व वारंवार हा त्रास पुढे देखील होत नाही. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. परंतु हे ताजे तयार करून मगच हे प्यायचे आहे, म्हणजे यापासून आपल्याला शंभर टक्के फायदा होतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.